श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सर्व पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच दिवाळी ही चालू होणार आहे. वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन असे अनेक सण आपल्याला साजरे करायचे आहेत. त्यातलाच एक सण म्हणजे धनत्रयोदशी. हा सण अठरा ऑक्टोबर वार आहे शनिवार, या दिवशी धनत्रयोदशी आली आहे. आपल्याकडे तिला धनतेरस असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपण खूप साऱ्या सेवा करत असतो. म्हणजेच काय, धन्वंतरी देवीचं आपण पूजन करत असतो, आपण यमदीपदान करत असतो, आपण या दिवशी तेरा दिवे लावत असतो. याची संपूर्ण माहिती बघा, यमदीपदान कसं करायचं, तेरा दिवे कोणकोणत्या जागी ठेवायचे याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर चॅनलवर जा आणि ही माहिती पहा. तर बघा, आपण या दिवशी या सगळ्या सेवा करत असतो, पण या करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातून अलक्ष्मीला बाहेर कसं काढायचं, हा उपाय कसा करायचा याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण पहा. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्की तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. तर बघा, धनत्रयोदशी आपण साजरी करत असतो. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला आपण धनतेरस म्हणत असतो. या दिवशी आपण संध्याकाळी धनाची आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो धन्वंतरी देवीला. या धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो, तो म्हणजे क्षीरसागराच्या मंथनातून जी चौदा रत्ने बाहेर पडली त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवं रत्न बाहेर पडलं आहे. त्यालाच आपण जी भगवान विष्णूंची जी चोवीस अवतार आहेत त्यात धन्वंतरीची गणना केली जाते. हा दिवस धन्वंतरी देवीचा जन्मदिवस म्हणून सुद्धा पाळला जातो. या दिवशी तुम्हाला धन्वंतरी देवीची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची याचे व्हिडिओ यूट्यूबवर असतील, ते तुम्ही नक्की पहा. या दिवशी आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी आपल्याला दक्षिणेकडे कणकेचा दिवा लावायचा असतो, त्याला सुद्धा यमदीपदान म्हणतात. आता बघा, जेव्हा आपण सायंकाळी म्हणजे साडेसहाच्या नंतर आपण जेव्हा ही धनत्रयोदशीची पूजा करणार आहोत, धनतेरसची पूजा करणार आहोत, त्याच्या आधी आपल्याला एक काम करायचं आहे. ते आता काम काय आहे तर बघा, आपण सगळ्या महिला संध्याकाळी सव्वा सहाच्या वेळेला त्याच्या अगोदर आपण आपलं घर झाडत असतो. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातला जो शेवटचा कोपरा आहे त्या कोपऱ्यापासून तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तिथपर्यंत तुम्हाला झाडू मारायचा आहे. म्हणजे जे काही केर कचरा आहे तो तुम्हाला काढायचा आहे. आता जेव्हा तुम्ही मुख्य दरवाजावर झाडत झाडत येताल तेव्हा तिथे जी काही तुमची घाण साचलेली असेल तर बघा सगळ्यांच्या घरामध्ये केस हे असतातच, कागद असतात, जे काही तुमचा वरचा कचरा असेल तो तुम्हाला सर्व बाजूला करून घ्यायचा आहे. आणि जी काही खालची धूळ आहे ती धूळ तुम्हाला एका कागदामध्ये घ्यायची आहे आणि ही कागदामध्ये घेतल्यानंतर त्याची तुम्हाला पुडी बांधून घ्यायची आहे. तिला तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्या दरिद्रीला तुम्हाला असं सांगायचं आहे की माझ्या घरातून आता तू निघून जा आणि कायमची निघून जा असं तुम्हाला सांगायचं आहे. तिला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि ही जी धूळ तुम्ही जी पुडी बांधून ठेवलेली आहे ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला कचऱ्याच्या डब्यामध्ये ही धूळ टाकायची आहे, म्हणजे ही पुडी टाकून द्यायची आहे. बघा बऱ्याच फ्लॅट सिस्टीममध्ये असं असतं की बाल्कनीमध्ये कचऱ्याचा डबा ठेवला जातो. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हा कचऱ्याचा डबा ठेवायचा आहे. फक्त मुख्य दरवाजाच्या समोर हा कचऱ्याचा डबा ठेवायचा नाही, तर बाजूला ठेवायचा आहे. आणि ही जी काही धूळ आहे आहे जिला तिला जेव्हा तुम्ही नमस्कार करणार आहात किंवा हळद कुंकू वाहणार आहात, तिला जायला सांगणार आहात, तेव्हा ती परत ती धूळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची नाही, तर तिला तशीच तुमच्या घरातून बाहेर टाकायची आहे. हा उपाय प्रत्येक महिलांनी धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की करायचा आहे. बघा आता ज्यांचं भाड्याचं घर आहे त्यांनी ही धूळ फक्त कागदाच्या पुडीत तुम्हाला घ्यायची आहे, तिला नमस्कार करायचा आहे, तिला सांगायचं आहे की तू आता कायमची निघून जा. फक्त तिला तुम्हाला हळद कुंकू वाहता येणार नाही, कारण ही दुसऱ्याच्या घरातली दरिद्री आहे, ती तुम्हाला काढता येणार नाही. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही ही दरिद्री काढू शकता. आता तुम्हाला जर मासिक पाळी, विटाळ, सुतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. जर तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुम्ही घरातल्या कोणत्याही सदस्याला ही सेवा करायला किंवा हा उपाय करायला सांगितला तर चालेल, पण जर तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तर ही अशी सेवा तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे हा उपाय तुम्हाला धनतेरसच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातली जी काही दरिद्री आहे ती कायमची शंभर टक्के निघून जाणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही वास करणार आहे, अलक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.